नमस्कार सर्व शेतकरी गोपालकांचं आपल्या Gir Premi हक्काच्या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. आज सतरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. आज आपल्या फार्मवरती सर्व पंचवीस आपला अठरा ते वीस गाई विक्रीसाठी उपलब्ध आहेत, त्या आपण एक एक करून दाखवू. ज्या गाई आहेत त्यापैकी एक चार ते पाच गाई वेलेल्या आहेत आणि बाकीच्या सर्व चौदा पंधरा गाई गाभणमध्ये आहेत. काहींना एक महिना वेळ आहे, काहींना आठ दहा दिवस वेळ आहे, काहींना चार पाच दिवस वेळ आहे. या पद्धतीने आपल्याकडं गोमाता विक्रीसाठी उपलब्ध आहेत, ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून एक एक करून दाखवू. ही आपल्या रुद्र डेअरी फार्मवरची एक नंबरची गाय काबरा गिरमध्ये मोठ्या मापाची, दुसऱ्या वेताला जाण्याला आहे. अजून एक आठ दिवस जाण्याला वेळ बाकी आहे. गायचे सडापारंब्यात अंतर, काशीचा आकार आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. गाय एकदम प्युअरमध्ये गाय पाहू शकता. ह्या गायची दुधाची कॅपॅसिटी एक बारा ते तेरा लिटर राहील, मोठ्या मापाची गाय. ह्या गायची आपण किंमत सांगताना सत्तर पंच्याहत्तर ऐंशी हजार रुपये सांगतोय. फायनल पासष्ट हजार रुपये आपल्याला व्यवहार करायचा. काय होतंय, ज्या टॉप गाई असतात त्या गायींची किंमत पण तशीच टॉप राहते, पण त्यातल्या त्यात आपण खरेदी खर्च ओलांडून हजार दोन हजारावर गाई देण्याचा प्रयत्न करतो. दोन नंबरची गाय आहे, पहिल्या दिवसाला जाण्याला आहे. अजून ह्या गाईला जाण्याला एक वीस ते पंचवीस दिवस वेळ बाकी आहे. गाय पाहू शकता, एकदम शांत स्वभावाची आहे. साडेबारा मीटर अंतर पाहू शकता. ह्या गाईची आपण किंमत सत्तर पंच्याहत्तर हजार सांगतो. फायनल साठ हजार रुपयाला आपल्याला या गाईचा व्यवहार करायचा आहे. ही जी गाय आहे आपल्या फार्मवरची तीन नंबरची गाय आहे, दुसऱ्या वेताला जाण्याला आहे. ह्या गाई दुधाची कॅपॅसिटी एक बारा ते तेरा लिटर राहील. मोठ्या मापाची हाईट बीट गायची पाहू शकता, साडेबारा मीटर अंतर पाहू शकता. अजून जाण्याला एक दहा ते बारा दिवस वेळ बाकी आहे. गाईचा माथा बिथा पाहू शकता, प्युअरमध्ये शिंगा बारीक बारीक येतात, मागच्या साईडला शिंगा गेलेले. कानाची साईज आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. या गायची आपण पंच्याहत्तर हजार किंमत सांगतोय, पण फायनल पासष्ट हजार रुपयाला आपल्याला या गायला गायचा व्यवहार करायचा आहे. ही आपल्या फार्मवरची चार नंबरची गाय एकदम प्युअरमध्ये तिसऱ्या वेताला जाण्याला अजून एक आठ ते दहा दिवस वेळ बाकी आहे. एकदम शांत स्वभावाची गाय आहे. गायचा माथा, कानाची साईज आपण पाहू शकता, खांद्याचा आकार एकदम ॲक्टिव्हमध्ये गाय अशी दिसण्यासाठी. या गायला अजून एक दहा ते बारा दिवस वेळ आहे जाणायला. ह्या गायची आपण सत्तर पंच्याहत्तर हजार किंमत सांगतो. ह्या पण गायचा आपल्याला पासष्ट हजार रुपयाला व्यवहार करायचा आहे. ही आपल्या फार्मवरची पाच हा पाच नंबरची गाय आहे, दुसऱ्या वेताला जाण्याला एकदम शांत स्वभावाची आहे. हट. पाहू शकता गाईचा माथा, कानाची साईज सर्व आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. शिंगाचा आकार. अजून एक बारा ते पंधरा दिवस जाण्याला वेळ बाकी आहे. साडेबारा अंतर पाहू शकता, काशीचा आकार पाहू शकता गाईचा. ह्या गायची आपण किंमत सांगताना पासष्ट सत्तर हजार रुपये सांगतो. फायनल पंचावन्न हजार रुपयाला आपल्याला या गायचा व्यवहार करायचा आहे. आपल्या फार्मवरची सहा नंबरची गाय प्युअर लिलडीमध्ये दुसऱ्या वेताला जाण्याला आहे, अजून एक दहा ते बारा दिवस वेळ बाकी आहे. लिलडीचे पूर्ण आपण पाहू शकता, चार पाय काळे, चार सड काळे, एकदम निरण जे असतं मायांग ज्याला म्हणतात ते काळं, कानं काळे, शिंग काळे, गायचा माथा काळा, या पद्धतीत लिलडीमध्ये गाय आपल्याकडे उप विक्रीसाठी उपलब्ध आहे. ही जी गाय आहे हिची दुधाची कॅपॅसिटी दहा ते अकरा लिटर राहील. ह्या गायची आपण किंमत सांगताना सत्तर पंच्याहत्तर हजार सांगतो. फायनल एकसष्ट हजार रुपयाला आपल्याला या गायचा व्यवहार करायचा आहे. ही आपल्या फार्मर सात नंबरची गाय आहे, एकदम ब्लड लाईनमध्ये गाय आहे, प्युअरमध्ये, मोठ्या मापाची. गायचे माथा, कानाचा कानाची साईज, शिंगाचा आकार, गायचं पूर्ण स्ट्रक्चर आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. सड पारंबे. ह्या गायची दुधाची कॅपॅसिटी आता ही दुसरं वेत आहे, पहिल्या वेताला ह्या गायीला पंधरा ते सोळा लिटर पिळेली. मोठ्या मापाची गाय आहे, एकदम प्युअरमध्ये. हे जे ही जी गाय आहे, आपण जे शेतकरी म्हणतात आम्हाला एकदम टॉप क्वालिटीमध्येच गिर पाय गाय पाहिजे, त्या शेतकऱ्यांसाठी आपण ही गाय उपलब्ध केलेली आहे. ह्या गायची किंमत सांगताना आपण एक लाख एकवीस हजार रुपये सांगतो. व्यवहाराला बसल्यानंतर एक लाख पाच हजार रुपयाला आपल्याला ह्या गायीचा फायनल व्यवहार करायचा. अतिशय मोठ्या मापाची गाय आहे, कोणी समोर येऊन पहा आणि एकदम शांत स्वभावाची, आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. कसल्याही प्रकारचे पाय उचलत नाही किंवा मारत नाही, एकदम शांत स्वभावाची गाय. आणि गायची हाईट बॉडी आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता, एकदम शांत स्वभावाची. ही आपल्या फार्मरची आठ नंबरची गाय आहे, वेलेली आहे, पहिल्याच वेताला वेली, कालच वेलेली आहे. शांत स्वभावाची, खाली या गायला कोंड झालाय आणि दाताला चारच जाते, मोठ्या मापाची आहे. या गायची आपण किंमत सांगताना सत्तर पंच्याहत्तर हजार रुपये सांगतोय. फायनल गायचा व्यवहार आपल्याला साठ हजार रुपयाला या गायचा व्यवहार करायचा आहे. ही आपल्या फार्मरची नऊ नंबरची गाय, ह्या गायला अजून जाणायला एक महिना वेळ आहे, दुसऱ्या हातात जाण्याला आहे. या गायची दुधाची कॅपॅसिटी एक दहा ते बारा लिटर राहील. प्युअरमध्ये मोठ्या मापाची गाय आहे. या गायची आपण किंमत सांगताना साठ बासष्ट हजार रुपये सांगतो. फायनल एकावन्न हजार रुपयाला आपल्याला या गायचा व्यवहार करायचा आहे. ही आपल्या फार्मरची दहा नंबरची गाय दुसऱ्याच वेताला जाणलेली आहे, खाली खोंड झाला आहे, दोन दिवस झाले जाणलेली, एकदम प्युअरमध्ये मोठ्या मापाची. ह्या गायला आता कोणी पण येऊन साडेचार पाच लिटर एक टायमाला दूध पिळून घेऊन जायचं. दुधाला एकदम भारी आहे, कासेचा आकार, सडाचं अंतर आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. ह्या गायची आपण किंमत सांगताना सत्तर पंच्याहत्तर सा हजार रुपये सांगतोय. फायनल हाणाचे व्यवहार साठ हजार रुपयाला आपल्याला या गायचा व्यवहार करायचा आहे. ही आपल्या फार्मरची अकरा नंबरची गाय पहिल्याच वेताला जनलेली आहे, खाली या गायला कारवड आहे. ही गाय आता तीन तीन लिटर दूध चालू आहे, अजून ताजी वेलेली आहे, चार दिवस झाले वेलेली. एकदम शांत स्वभावाची, दूध काढायला कसल्याही प्रकारचा पाय हलवत नाही किंवा काहीच नाही. तर ह्या गायची आपण किंमत सांगताना पंचावन्न साठ हजार रुपये सांगतोय. फायनल हाणाचे व्यवहार पंचेचाळीस हजार रुपयाला आपल्याला ही गाय द्यायची.
ही आपल्या फार्माची बारा नंबरची गाय पहिल्या जोताला जाण्याला आहे. एकदम मोठ्या मापाची प्युअरमध्ये. आपण कानाची साईज, माथ्याचा आकार व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. या गायला अजून जाण्याला एक वीस ते बावीस दिवस वेळ बाकी आहे. या गायची आपण किंमत सांगताना सत्तर पंच्याहत्तर हजार सांगतोय. फायनल पंचावन्न हजार रुपयाला आपल्याला गायचा व्यवहार करायचा आहे. ही जी गाय आहे आपल्या फार्मवरची तेरा नंबरची गाय आहे. अजून एक दोन चार दिवसात खाली होईल. आपण सडा बारा नंतर पाहू शकता, चारही सडं काळे, दुसऱ्या हाताला जणायला आहे, एकदम शांत स्वभावाची आहे गाय. आपण पाहू शकता एकदम ॲक्टिव्ह कलरमध्ये आहे. ह्या गायची किंमत सांगताना आपण साठ पंचावन्न सांगतो. फायनल सत्तेचाळीस हजार रुपये आपल्याला या गायचा व्यवहार करायचा आहे. दुधाची कॅपॅसिटी एक नऊ ते दहा लिटर राहील या गायची. ही आपल्या फार्मवरची चौदा नंबरची गाय दुसऱ्या वेताला जाण्याला आहे. गाय पाहू शकता एकदम प्युअरमध्ये आहे. आणि दुधाची कॅपॅसिटी या गायची नऊ ते दहा लिटर राहील. आपण गायचा माथा, खांद्याची साईज, शिंगाचा आकार व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. एकदम शांत स्वभावाची गाय आहे. ह्या गायचं आपल्याला किंमत सांगताना साठ पासष्ट हजार रुपये किंमत सांगतोय. फायनल ह्याही गाईचं आपल्याला अठ्ठेचाळीस हजार रुपयाला फायनल व्यवहार करायचा आहे. ही आपल्या फार्मची पंधरा नंबरची गाय तिसऱ्या वेताला जाणार आहे. अजून या गायला वीस ते पंचवीस दिवस वेळ बाकी आहे. मोठ्या मापाची, एकदम शांत स्वभावाची गाय. आपण सडं पारंबी गायची पाहू शकता. ह्या गायची दुधाची कॅपॅसिटी एक बारा ते तेरा लिटर राहील. ह्या गायची आपण किंमत सांगताना पासष्ट सत्तर हजार रुपये सांगतोय. फायनल पंचावन्न हजार रुपयाला आपल्याला या गायचा व्यवहार करायचा आहे. ही जी गाय आपल्या फार्मची सोळा नंबरची गाय एकदम प्युअरमध्ये आहे. दुसऱ्या वेताला जाण्याला एक जाण्याला एक पंधरा ते वीस दिवस अवकाश आहे. एकदम शांत स्वभावाची गाय आहे. ह्या गायची आपण किंमत सांगताना साठ पासष्ट हजार रुपये सांगतो. फायनल सत्तेचाळीस हजार रुपयाला याही गायचा आपल्याला व्यवहार करायचा आहे. ही आपल्या फार्मरची सतरा नंबरची गाय सफेद कलरमध्ये. ही गाई वेलेली आहे. खाली का खोंड झाला या गाईला. एकदम क्वालिटीमध्ये. ह्या गाईला आता तीन साडेतीन लिटर चीक भरतोय. दोन तीन दिवस झाली वेलेली. ह्या गाईचा आपला फायनल व्यवहार पंचेचाळीस हजार रुपये करायचा. किंमत सांगताना पंचावन्न साठ हजार रुपये सांगतोय. फायनल फायनल हा नाहीचा व्यवहार पंचेचाळीस हजार रुपयाला आपल्याला गायचा व्यवहार करायचा आहे. ही जी गाय आपल्या फार्मची अठरा नंबरची गाय तिसऱ्या वेताला जनलेली आहे. खाली खोंड आहे. वीस ते पंचवीस दिवस झाले जणून. कोणी पण येऊन दहा नऊ ते दहा लिटर दूध दोन टायमाचं पिळून घेऊन जायचं आहे. पूर्ण दूध आली गाय. याची दुधाची कॅपॅसिटी तेवढी नऊ दहा लिटर, तेवढं दूध दोन टायमाला कुणी येऊन येऊन पिळून घेऊन जायचं. ह्या गायची आपण किंमत सांगताना साठ पासष्ट हजार रुपये सांगतोय. फायनल सत्तेचाळीस हजार रुपयाला आपल्याला या गायचा व्यवहार करायचा आहे. एकोणीस नंबरची गाय एकदम मोठ्या मापाची, दहा ते बारा दिवस कच्ची आहे. प्युअर काबरा गिरमध्ये आपण गाईची साईज पाहू शकता. ह्या गाईची आपण किंमत सांगताना ह्या गाईची किंमतवर डिटेल आपण फोन केल्यानंतर देणार आहोत. ह्या गाईची दुधाची कॅपॅसिटी एक बारा तेरा लिटर राहील, चौदा लिटर. दुसऱ्या वेताला आहे, सहा दात गाय आहे. एकदम क्वालिटीमध्ये आपण व्हिडिओच्या माध्यमातून क्वालिटी गाईची पाहू शकता.
तर आपल्या रुद्र डेअरी फार्मवरती ज्या आज आपल्याकडे एकोणीस गाई विक्रीसाठी उपलब्ध आहेत त्या आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवल्यात. जर कोणाला खरेदी करायच्या असतील, कोणाला जर लांबून यायला जमणार नसेल गाई प्रत्यक्षात पाहायला, ज्यांना व्हिडिओच्या माध्यमातून गाई जर खरेदी करायची असेल तर त्या शेतकऱ्यांनी गाईचा जे आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर सांगितले तो नंबर सांगून किंवा गाईचं वर्णन सांगून आपल्याला व्हॉट्सअपवर मेसेज केला किंवा फोन केला स्क्रीनवर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती, तर आपण त्या गाईचा व्यवहार करू. पाच दहा हजार रुपये त्यांच्या इच्छेने काय टोकन टाकायचे टाकायचं. मग त्याच्यानंतर त्यांच्या घरी गेल्यानंतर त्यांनी पाहायचं सर्व गाई शांत समाधान, जे व्हिडिओच्या माध्यमातून सांगितले त्या पद्धती गाय आहे का नाही पाहायचं आणि मगच आमच्या गाडीवाल्याबरोबर पेमेंट द्यायचे. या पद्धती व्यवहार होते. आणि जे आपल्याकडं गाभण गाई असतात त्या गाभण गाईची सडमुखी आणि अंगपडीची पूर्ण गॅरंटी राहते. त्या दोन्ही गोष्टी जर काही अडचण आली, कोणी एखादा शेतकरी म्हणला बॉन्ड पेपरवरती आम्हाला लिहून द्या सडमुखीला आणि अंगपडीला जबाबदार तुम्ही राहताल, तर आपण त्याही पद्धतीत बॉन्ड पेपरवरती पण लिहून देऊ शकतो. तसं तर काही सगळं सगळं शब्दावर चालतं. जर काही थोडंफार इकडं तिकडं झालं तर आम्ही सहन करण्याची पण ताकद आहे, त्याच्यामुळं जास्त अडचण आली तर आम्ही शंभर टक्के बांधून येतो. आणि ज्या वेलेल्या गाई आहेत आपल्या फार्मवरती त्या आपण दोन टाईम चार टाईम मिल्किंग करून समोर आला कोणी तर दाखवतो. जर कोणी शेतकरी लांबून आला तर आपल्याकडे राहण्या खाण्याची पूर्ण आपण व्यवस्था करतो. आणि ज्या वेलेल्या गाई असतील, कोणाला जर व्हिडिओच्या माध्यमातून घ्यायच्या असतील तर त्या आपण वेलेल्या गाई एकदम पारदर्शकपणे व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून म्हणा किंवा व्हिडिओ पाठवू व्हॉट्सअपच्या माध्यमातून, ह्या पद्धतीत आपण सर्व गाई पारदर्शकपणे दाखवू आणि गाईचं दूध वगैरे सगळं डिटेलमध्ये सांगू. आणि आपल्याकडे जास्त दुधाची जास्त सांगतच नाही आपण. समजा एक गाई वेलेली आहे आणि ह्या गाईला आठ आठ लिटर दूध आहे आणि त्या गाईला दोन दोन लिटर दूध निघतं असं काहीच नाही. आपल्याकडे जे आता तीन तीन लिटर जरी दूध निघत असलं तरी आपण ते तेवढं सांगतो. कारण गाई जर ताजी वेली, समजा आज वेली तर कमीत कमी एक पंधरा दिवस गाईला पूर्ण दूध यायला टाईम लागतो. पण जे दोन चार दिवस दोन तीन दिवसाची चार दिवसाची वेलेली राहते त्या गाईला करंट दूध आपल्याकडे जेवढं आहे आपण तेवढंच व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. ते जे शेतकरी ज दुधाचं कसं राहतं की चारा पाण्यावर डिपेंड राहतं, वातावरणावर डिपेंड राहतं सगळं, त्याच्यामुळे लिटर दोन लिटर इकडे तिकडे होऊ शकतं, पण जास्त काही फरक पडत नाही. चालतंय. आपला Gir Premi या हक्काच्या चॅनलला नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी सबस्क्राईब करा आणि आपल्या स्क्रीनवर जो दिलेला नंबर आहे त्या नंबरवरती गाई खरेदी करायची असेल तर संपर्क साधा. चालतंय. जय श्रीराम. धन्यवाद.